आगी आगी आगी। या महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत जनांग पाटलामुळं एवढी सध्याचे खासदार आपले लोकसभेमध्ये गेले पण एकाही खासदाराची आम्हाला स्पष्ट भूमिका दिसली नाही आणि आपल्या पक्षाची सुद्धा मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका आहे का, का नाही ती भूमिका आम्हाला कळावी

আধি মুখ্যমন্ত্ৰীয়ে आपल्या राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जे आपली शरद पवार गट आहे त्या गटाची भूमिका आणि तुमची भूमिका पन्नास टक्क्याच्या आतून जर नसेल तुम्ही आम्हाला तुमचं समर्थन आहे या मुद्द्यावर आम्ही या मुद्द्यावर आम्ही पूर्ण लोकसभेचे खासदार घरातून आम्ही काय लावायचे ते लावून निवडून दिलेत आमची भूमिका आहे की तुम्ही स्पष्ट करा नाही तर मराठ्याच्या जीवावर पोळ्या भाजण पण करायचं સાહેબ પાર્લામેન્ટ મને भाषेमध्ये आपण म्हणला की मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे परंतु पन्नास टक्केच्या वर भेटलं पाहिजे हे तुमचं वक्तव्य आम्हाला ते मान्य नाही तुम्ही घ्या आम्हाला सांगा मराठ्यांना पन्नास टक्केच्या आतमध्ये आणि ते सुद्धा ओबीसी मध्येच

जातीनिहाय जनगणनाची आपण जास्त म्हणाली की यामध्ये कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट झालं कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट राहुल गांधी तेच टी एम सीचे खासदार तेच म्हणतात कावर्नमेंट आहे महाराष्ट्र मराठा समाजाची मागणी जाट समाजाची मागणी आहे जय समाजाची मागणी जातीनिहाय जनगणना कॉन्स्टिट्युशन अमेंडमेंट करूनच पन्नास टक्क्याच्या पुढे आरक्षण जाऊ आपलं मी तुम्ही मला पार्लमेंटचं विचार पार्लमेंट बरोबर आता महाराष्ट्र पाठवलं महाराष्ट्र पातळीवर विरोधक म्हणून साहेबांनी भूमिका स्पष्ट केली पक्षाने भूमिका स्पष्ट केली यामध्ये मान्य मुख्यमंत्री मोदीच्या मनोजदा आश्वासन दिलं आणि त्यानंतर हायस्कूल घ्या त्यांच्यावर विश्वास नसला तरी दादांनी विश्वास ठेवला ना ती नेमकी काय भूमिका आहे ती सरकारने एक जाहीर कारण पक्ष बरं आमचं एकच एकच म्हणणं तुमची बरं जातनिहाय जनगणना करावं लागते असं शरद पवार साहेबांनी इतक्या उसरा स्टेटमेंट का दिलं साहेब याच्यावर तुम्हाला काय म्हणायचंय यामध्ये निहाय जनगणना झाली पाहिजे या संदर्भात आपण सातत्यानं मागणी करतो ही बिहारमध्ये करण्यात अरे इंडिया आघाडीची जी संपूर्ण मागणी आहे ही संपूर्ण मागणीची होते आता भारतीय जनता पक्षाने आम्हाला एवढंच कळतय बाकी काही सांगू नका तुमची वैयक्तिक भूमिका पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीची आहे का नाही नाही काही सांगू नका तुमची पन्नास टक्क्याच्या आत ओबीसी लागतो काय मान्य तुम्हाला मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आतून मिळालं पाहिजे असं मान्य आहे मराठा समाज आक्रमक असताना सुद्धा किती संयमान भूमिका घेते हे तुम्हाला माहिती तुमचा आदर आम्हाला तुम्ही आम्ही तुमच्यामध्ये संभाजी महाराजाला बघितलंय ती रिस्पेक्ट आहे आमच्यामध्ये पण आम्हाला तुमच्याकडून कोण अपेक्षा आहे नुसत्या भूमिका करू नका तुम्ही भूमिका करत असताना भूमिका बदलताय हे सुद्धा आम्हाला दिसतंय तुम्ही त्या बदलू नका पन्नास टक्केच्या असून अये पन्नास टक्केच्या अजून मराठ्याला ओबीसीतून आरक्षण देण्याची तुमचं समर्थन आहे का नाही जोरात सांगा सगळ्याला कळू द्या आम्हाला जात जात जात। जात पन्नास ओबीसीतून मराठ्याला आरक्षण तुमची भूमिका आहे मिळाव्याचं नाही आज संध्याकाळी आज तुम्ही जिंतूरला जाताय तिथं तुमचं भाषणात उल्लेख आला पाहिजे मराठ्याला ओबीसीतून पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण मिळण्यासाठी माझं आणि माझ्या पक्षाचं समर्थन आहे साहेबांच्या समर न्यूज मराठी फक्त देशभक्ती लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा